भाई जे? भाई जे? By you, शाये शाये का केला काय पाहिजे कालच हरियाणामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकीमध्ये आपल्या राज्याचे जे पंतप्रधान साहेब आहेत मुख्य आपले मोदीजी आले होते आणि त्यांनी म्हटलं की कर्मचाऱ्यांना योजना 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 लागू लागू केली केली कोणती आणि कर्मचारी खुश मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो आमच्या प्रधानमंत्री साहेबांना हे महाराष्ट्राची गर्दी पहा जर युपीएस योजना कर्मचारी खुश असतात तेवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातले कर्मचारी म्हणजे काय आहे आमच्या पगारातून दहा टक्के आणि सरकारचा सरकार सा वाटा साडे अठरा टक्के केलेला आहे साडे अठरा टक्के कशासाठी कारण हा सगळा पैसा युपीएस एन पी एस कुठे जातो शेअर मार्केट मध्ये आणि शेअर मार्केट कोणाचे आहे अदानी अंबानीचे आहेत त्यांना आपल्या सरकारी तिजोरीतून रक्कम देण्यासाठी ही एन पी एस योजना आणलेली आहे असा माझा सरळ आरोप या सरकारवर यूपीएस योजना म्हणजे नुसती योजना आहे यूपीएस योजना म्हणजे नुसती गोल गोल फिरवणारी योजना आहे म्हणून आपल्याला यूपीएस नको आम्हाला काय पाहिजे

आमच्या भविष्याची आमच्या मातारपणाची काठी जुनी पेन्शन योजना आहे आम्हाला ओपीएस पाहिजे कुठलीही योजना नको आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी जशाच्या तशी जुनी पेन्शन योजना पाहिजे आहे आणि जो उपस्थित मी एकाच राजकीय पक्षांना म्हणत नाही पण जे कोणते पक्ष असतील उद्धव साहेबांचं काम कधी मतासाठी मताच्या राजकारणासाठी राहिलेलं नाही जे आपल्या न्यायाचं आहे जे आपल्या हक्काचं आहे ते देण्याची त्यांची भूमिका नेहमी राहिलेली आहे तरी सुद्धा साहेब सांगतो या येणाऱ्या निवडणुकांमध्ये जो देईल पेन्शन त्याला देऊ समर्थन जो देईल पेन्शन जो देईल पेन्शन आम्हाला कुठलाही राजकारण करायचं नाही आम्ही काही राजकारणी नाही परंतु आपल्या हक्कासाठी सर आम्हाला फील्ड वर उतरून काम करावं लागलं करा, ओठ फोर ओपीएस काय ओठ फोर ओठ फोर ओपीएस म्हणजे साहेब जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करणार कर्मचाऱ्यांनी निर्धार केलेला आहे केला कि नाही की नाही आणि म्हणून महाराष्ट्रातले कर्मचारी फक्त त्यांच्या परिवाराचे चार मतदार एवढा जरी गणित केलं तर अस्तित्वात असलेलं सरकार पाडायला आम्हाला वेळ लागणार नाही साहेब फक्त आता तुम्ही लोकसभा निवडणूक पाहिली या लोकसभा निवडणुकीमध्ये अगदी काही काही फरक कुठं तीनशे कुठं दोन हजार कुठं तू तीन हजार अगदी आपल्याच पक्षाचे जे एक उमेदवार मुंबईचे होते अतिशय अल्पमतानी थोड्या अठावन मतांनी पराजय झाला साहेब जर हे कर्मचाऱ्यांची ताकद तुमच्या सोबत आली ना तर महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला पाहू इच्छितो महाराष्ट्र महाराष्ट्र आता देशाचं झालं आता जो पेन्शन की बात कराय गे जो पेन्शन की बात कराय सुरुवातीला आम्हाला जुनी पेन्शन योजना बंद करून एनपीएस योजना लागू केली तेव्हा या सरकारनी काय म्हंटल संघटनांनी काय म्हंटल कर्मचाऱ्यांना लाखो करोडोचा निधी मिळेल रिटायरमेंट झाल्यावर मिळतंय का एन मधून मिळत आहे का इथं अंबादास दानवे साहेब आमचे मार्गदर्शक बसलेले साहेब आपल्या मतदारसंघात एक कर्मचारी रिटायर झाले एन पी एस अंतर्गत फक्त साडेआठशे पेन्शन मिळत आहे या सरकारला लाच वाटायला पाहिजे ज्या कर्मचाऱ्यांनी अठरा वर्ष सेवा दिली त्याला फक्त आठशे पेन्शन मिळते फक्त साडेआठशे आणि हा सगळा एन पी च्या माध्यमातून जो मलिदा आहे तो कोणाला मिळतोय आप्रिचिरेसनी तुम्हाला येत आहे अंबानीचे मोठे मोठे उद्योग पत्या आहेत त्यांना देण्याचे काम केलं जात आहे साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो हिमाचल मध्ये जेव्हा निवडणूक झाली तिथल्या जे विरोधी पक्षामध्ये होते जे आता मुख्यमंत्री आहेत तिथले जे आधीचे मुख्यमंत्री होते त्यांनी म्हटलं आम्ही जुनी पेन्शन देऊ शकत काय म्हटलं जुनी पेन्शन देऊ शकत मग कर्मचाऱ्यांनी त्यांना हरवून त्यांना तुम्ही पेन्शन योजना लागू केली आम्ही सुद्धा करणार आहोत तुमच्या फक्त शब्द पाहिजे आम्हाला आहे तुमचा शब्द तुमचं वचन म्हणजेच तुमचं शासन आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही दिलेला शब्द फिरवणार नाही याची मला खात्री आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो इथे आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही परंतु हे अशिक्षितांचं आंदोलन नाही हे आंदोलन करू म्हणून माहित आहे साहेबांना या विषयाची जाण आहे साहेब हा विषय नक्की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला माहित आहे त्यांना बंद करून टाकलं आपण येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून मुझ कोणाला पाहू पाहू जनतेचं प्रेम आहे महाराष्ट्रातल्या जनतेच प्रचंड प्रेम आहे आणि मला माहित आहे ज्या पद्धतीने हिमाचल प्रदेश मध्ये जे तिथले मुख्यमंत्री आता निवडून आले त्यांनी पहिल्याच कॅबिनेट मध्ये ओपीएस ची घोषणा केली पहिल्याच कॅबिनेट मध्ये तसे महाराष्ट्रात सुद्धा आपण मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्याच कॅबिनेट मध्ये घोषणा होईल याची आम्हाला पूर्ण खात्री नव्हे पूर्ण विश्वास आहे आणि या सरकारला जागृत करण्यासाठी दोन सप्टेंबर दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजीची जी जयंती आहे त्या जयंती पासून महाराष्ट्र राज्य ध्वनी पेन्शन संघटना मी वितेश खांडेकर आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत पेन्शन योजना लागू होईपर्यंत आपलं आमरण उपोषण सुरू नाही अधिक न ना बोलता साहेबांना सुद्धा पुढचा प्रोटोकॉल आहे साहेबांनी आपले आमच्या घेतलं याच्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि तेच थांबतो एकाच मिशन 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 एकच मिशन म्हणून म्हणेन काय पाहिजे तुम्हाला माहित आहे काय पाहिजे माहित आहे ना अरे काय पाहिजे अरे काय पाहिजे कधी पाहिजे आताच पाहिजे अरे कधी पाहिजे कधी पाहिजे लागू केली नाही पण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून ते निश्चित होईल असं आम्हाला पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना खात्री आहे सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो इथल्या नगर टीमचं सुद्धा ज्यांनी हे आयोजनामध्ये